News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरात श्रद्धेचा महापूर, राष्ट्रसंतांचा रथ ठरला आकर्षणाचा केंद्र. निखिल वारेंच्या कल्पनेतून साकार झाला आध्यात्मिक शौर्य दिवस. पुण्यश्लोक ahilyadevi होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर गौरव दिन आणि पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव 2025 अंतर्गत भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. माजी खासदार सुजय विखे व आमदार Sangram Jagtap यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून यात्रेची सुरुवात झाली. यामध्ये माजी नगरसेवक निखिल वारे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या राष्ट्रसंत भगवान बाबा रथोत्सवची विशेष चमक होती. महंत सुदर्शन महाराज शास्त्री यांच्या हस्ते भगवान बाबांची महाआरती पार पडली. अग्रभागी होते रवींद्र महाराज आव्हाड, राम महाराज शास्त्री, रायकर महाराज, घुले महाराज. भक्ती वेदांत गुरुकुलच्या बाल वारकरी मंडळींनीही भक्तिरसात न्हालेलं सादरीकरण केलं. निखिल वारे, धनंजय जाधव, रामदास आंधळे, माजी सैनिक शिवाजी पालवे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.